हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुम्ही पण प्रेग्नंट आहात आणि त्वचा खूप खराब झाली आहे थंडीमध्ये आणि प्रेग्नंट असल्यामुळे ना क्लीनअप करता येतं ना फेशियल करता येतं. तसं प्रेग्नन्सीमध्ये क्लीनअप, फेशियल, वॅक्स हे टाळलंच पाहिजे. तर आपण बघू घरेलू काही उपचार.
एक चमचा बेसन पीठ घ्यायचं आणि अर्धा चमचा कॉफी पावडर घ्यायची. तर तुम्हाला हळद सूट होत असेल चेहऱ्याला तर चिमूटभर हळद घ्यायची आणि 2 चमचे दूध घ्यायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं.
10 मिनटं ठेवायचं.
आणि 10 मिनिटानंतर थंड किंवा कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा.
तुम्ही बघू शकता चेहरा किती प्लेन झाला आहे माझा. आणि तुम्ही ते बॉडी लोशन यूज करत असाल नेहमीप्रमाणे तर तुम्ही चेहऱ्याला नंतर लावू शकता. Okay, thank you, bye.